शेतकऱ्यांसाठी खुशखबर, शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात. तुमचं नाव आहे का यादीत कसं बघायचं आणि संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर व्हिडिओवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच नवीन अपडेट मिळत राहील. खाली बघूयात काय आहे मित्रांनो, खुशखबर, पीक विमा विम्याचे पैसे खात्यात जमा, तुमचं नाव आहे का यादीत. इन्शुरन्स जर तुम्ही काढला होता तर तुमच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, इथं राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. सरकारने जाहीर केले आहे की 25 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 75% पीक विम्याची भरपाई केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, 75% पीक विमा जो आहे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. अनेक दिवसांपासून वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांना आता काही प्रमाणात मदत मिळणार आहे. यापूर्वी फक्त 10% रक्कम दिली जात होती, पण आता उर्वरित मोठा भाग जमा होणार आहे. पुढील काही दिवसांमध्ये ही प्रक्रिया सुरू होईल असे प्रशासनाने सांगण्यात येत आहे. एक महत्त्वाची माहिती मित्रांनो, तुम्ही बघू शकता आणखी महाराष्ट्रातील शेतकरी जे आहे, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे जीवन शेतीवर अवलंबून आहे. पाऊस, पाण्याची कमी जास्ती, वादळे यांचा थेट परिणाम त्यांच्या उत्पन्नावर होतो. त्यामुळे अनेकदा त्यांना मोठे नुकसान होते. सरकार शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी अनेक योजना राबवते. त्यापैकी पीक विमा योजना ही एक महत्त्वाची समजली जाते. पण विमा मिळवण्यासाठी प्रक्रिया वेळखाऊ असल्याने शेतकऱ्यांना खूप प्रतीक्षा करावी लागते. ही एक महत्त्वाची माहिती मित्रांनो. आणखी काय दिलं आहे संपूर्ण माहिती आपण घेऊया. इथं गेल्या 3 वर्षात शेतकऱ्यांना अनेक नैसर्गिक संकटाचा सामना करावा लागला आहे. काही भागात पावसाची कमतरता तर काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे नुकसान झाले. पंचनामे करून दावे नोंदवले गेले, पण पूर्ण रक्कम अद्याप मिळाली नाही. यामुळे शेतकरी नाराज होते आणि काहींना कर्ज घ्यावे लागले तर काहींना मुलांचे शिक्षण थांबवावे लागले. अशा प्रकारे शिक्षणानुसार हे पैसे जे लोन घ्यावे लागले शेतकऱ्यांना. मित्रांनो, सरकारने आता 2852 कोटी रुपये मंजूर केले आहे. नाशिक, पुणे, कोल्हापूर, संभाजीनगर, लातूर, अमरावती आणि नागपूर विभागासाठी वेगवेगळ्या रकमा ठरवल्या आहेत. काही जिल्ह्यांना आधीच काही रक्कम मिळाली आहे, तर उर्वरित पैसे लवकरच या जिल्ह्यांमधील लाभार्थ्यांना मिळणार आहे. अनेक शेतकरी विचारत आहे की शेतकरी भरपाई मिळेल. सरकारी माहितीनुसार सरासरी 13,000 रुपये हेक्टरी मिळू शकते, पण हे प्रमाण प्रत्येक ठिकाणी सारखे नसेल. जास्तीत जास्त 30,000 रुपये हेक्टरीपेक्षा जास्त मिळणार नाही, असे स्पष्ट सांगण्यात आले आहे. रक्कम मिळवण्यासाठी काही अटी आहेत. शेतकऱ्यांनी आपली eKYC पूर्ण करणं हे बंधनकारक आहे, केलेली असावी.
बँक खात्याची माहिती बरोबर असावी. विम्याचे आणि जमिनीचे कागदपत्रे व्यवस्थित असावीत. पंचनामे झालेले असणे खूप गरजेचे आहे मित्रांनो. पंचनामे झाले नाही तर तुम्हाला कोणतेही पैसे सरकारकडून मिळणार नाही. रक्कम एकाच वेळी मिळणार आहे. टप्प्याटप्प्याने पैसे मिळतील. आधी ज्या जिल्ह्यांची यादी आली आहे त्यांना प्राधान्य दिले जाईल. बाकी जिल्ह्यांसाठी लवकरात लवकर यादी जाहीर करण्यात येईल. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंद आहे. सरकारचे जे पाऊल खूप स्वागतार्ह मानले जात आहे, कारण त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाले. एक महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.